हॅलो कुठे भाऊ, काय चाललं?
यायले लपाटण्याला काम सांगितलं, इथं काय करते?
हा हा सांगे वडील काय करा? पाऊस बिऊस आहे का नाही? नाही काय नाही, बसत आहे. हा इकडे मालककडे. बाकी काय म्हणत बाई पोरं भाऊ न काय झालं? हा गुंडू
अय अय अय
हा अरे पाऊस बिऊस चालूच आहे. बाग सेटिंग बिटिंग जा कस काय? किती ग्राम साईज बीसची?
अय, इकडे इकडे.
हा हा
काय हो नाना?
अरे हे काम सोडे ना, अर्धाच बसला इकडे, यो गप्पा मारतोय फोनवर, याला हाका मारतोय, एक नाही दोन नाही, बोलतच नाही काय.
अरे फोन बिन नाही, बराच दिवस फोन काय नाही काय नाही.
काय झालंय काय?
आता गाडीवर जायला तू.
काय माहिती काय झालं, त्याची भाषा कळा ना काय.
हा
अय अय, अरे काम करतो बाप करीन का काम?
ते कप ते काय
किती
बा.
येडासारखं करत, काय डोकं समजत नाही.
येड्यासारखं करता
हा
काम नाही करायचं कधी काय वावरातलं?
ना ना, तुम्हाला येडं म्हणताय ते.
काय होईल ना
काय करू राहिले?
मित्रांना फोन होता
आणि मग ते काम नाही करायचं का वावरातलं?
खरा नाही शिर बहुत आमना थोडा वेळ काय
हे नालायकच दिसते राव, याच्या आईचे टंगडे याच्या हे भांगरच दिसते. धडती काय म्हणते ती कळा ना आपलं, ना आपण काय म्हणतो ती बी समजा नाही.
काय समज. थोडा फोन चालू होता,
फोन चालू होता म्हणताय
मित्रांना फोन चालू होता,
मित्रा.
मित्राला म्हणतोय बघ काहीतरी.
मित्रांना फोन चालू होता. काय नालायक लावून काय
अरे काय इच्छा देतोय काय कळना काय, आपलं तर डोकंच आवड झालं.
आपल्याला शिव्या तर नाही देत.
हा?
ते काय ते याच्यात बोलतो काय समजत नाही. काय चाललं नाना?
अरे ते वावरच काय केलं तर डाळिंबाच फवार बिवार
काय सांग? हा वावराचं वय असं. हा
फवार बिवार मार नाही का?
मारायचं ना
तू तर बाबासाहेब म्हणतो, तू याला तुकडा देत नको जायचं उद्यापासून.
कपडे बघा की कपडे, कडक कपडे घातलेत.
कुठं तरी जायचं विचार दिसतो तू.
हा
काय नियोजन आहे तू?
म्हणजे आता कपडे नाही घालायचे काय आम्ही?
अरे तुला म्हणत नाही बोंगळा हिंड म्हणून, पण तू काम धंदा सोडून कुठं निघाला?
काय नाही बसलो इथंच.
यायचे टंगडं हे डोक्याची वाईट पडायची, काही कळत नाही त्याचं काय चाललंय नेमकं.
काय बोलतो ती कळत नाही का, मग नीट करीत नाही काय, त्याचा विचार काय असतो तीच कळत नाही.
ते बायका पोर कुठं तिची?
तिकडे कुठतरी असते ना, त्यांनी सांगितलं ना त्या दिवशी.
तुला बायका पोर आहे का?
काय?
बायका पोर आहेत का?
हा आहेत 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 आहेत
किती येत पोर?
दोन,
बायको
एकच आहे.
अवघड आहे, अवघड अवघड.
तू आपल्याला शेत देत नसेल ना?
काय माहिती त्याच्या भाषेत काय बोलतोय, आपल्याला तर काय कळणार आहे, मला तर नाही वाया कळत.
काय झालं?
काय नाही, ते फवारा मारायला जा.
औषध मारायचं का?
हा.
हा.
त्याची डीम एक काय फीज मला ही बी कळा ना, नेमकी काय करतोय काय समजा नाही.
शॉर्ट झालंय वाटतंय ती. शॉक पिकणार लागला काल.
काय चाललं अजून?
आता तर डोकंच हँग झालं भाऊ. त्याला मी डाळिंबाचा फवारा मार म्हणतो आणि ते म्हणतो काय चाललंय. आता तोंडात मारायला माणूस नाही राहिला.
काय ना ना काय चाललं?
काय चाललं? अरे ते काम करतो बाप करीन का ते फवारा बिवारा कोण मार.
जेवण आहे का जेवण?
हा जेवलोय.
गावात जायला होता तुम्ही?
हा? काय
काय गावात?
गावा काय?
ऐकू नाही येत काय? यसलं ऐकू नाही येत?
गावात जायचं, हा गावात जायचंय.
गावात जायला होतात का तुम्ही?
अरे तू जेवला का?
जेवण होई का म्हणा.
ना ना, नेमकं तुम्ही येडं झालात का ती येडं झालंय?
मूळ पॉइंट असं झालंय, मीच येडा झालोय.
बागणं काय चाललं बागणं?
बागणं मागणं म्हणताय का? नाही मागणं.
थांब काहीतरी आहे, थांब ना इकडे. काहीच नाही मागून.
बागणं काय हो ना डाळिंब बागणं?
अरे अरे धावणे माग काहीच नाही. तीनदा तीनदा म्हणतो मागणं काय झालं, मागणं काय झालं. तू इकडे कुठं मागणं, कुठं माग असं फिर, कुठं मागणं काय दिसतंय तुला काही?
डाळिंब बागणं काय होय ना?
मागणं काहीच नाही, मागणं
बाग डाळिंब बागणं काय होय ना?
हा काय नाही डाळिंब बाग, मग तुला तीच म्हणलं ना फवारा मारायला जा. डाळिंब बाग म्हणतोय, बागाला मागणं म्हणतोय.
मला वाटलं मागणं बोल.
औषध मारा असं डाळिंब बागले औषध. मला नाही काम बिम नाही गरज.
नाही मग तू कशाला आला इथं?
हा हा, काम नाही गरज नाही.
तू आला का आला इथं मग?
कपडे बिपडे बघितले का माझे?
काय कामाची काय काय म्हणा ती
काम नाही गरज नाही माले.
ते म्हणतो कामाची गरज नाही मला.
कमून.
काय माहिती.
बायकोला ऐकून येत का?
हा
आणि मग इथं कशाला आणला याला?
ऐकू नाही येत?
नाही, याची कानपूरला डीम आहे तिची.
दवाखाना मग जावा ना.
हा
हे?
दवाखाना मा
हा
दवाखाना मागी जावा ना, दवाखाना मा
मागून जाव.
मागून दवाखाना आहे का?
दवाखाना मग जावा ना.
दवाखान्याच्या मागं जाऊ.
दवाखाना मग घी जावा ना.
ही कोण आहे?
आणि तुम्ही कोण आहेत?
मी बायको आहे नानाची.
हा ती विसरली होती मी.
बायको किती शेत तुमले बायको?
एकच छे, वो भी मने छे, एकली छे. येसू ये कोण छे? ना ना, आम्ही एकट है, एकटीच छे.
काय चाललं काय?
ही कोण बाई आवडत है?
जा. केम छे केम छे केम छे
सारो छे. एकच छे हिने बायको.
ना ना केम छे?
सारो छे.
गेम छे नाही नाही गेम छे एकच आहे, गेम छे नाही.
केम छे म्हणजे कसं आहे?
आणि या केम छे?
हम्म
बाई
नाना चांगला पाटा पटाडेल बा. हा?
काय
बाई ग, ना हे काय आहे?
नानाने चांगलाच पाटा पाडेल बा दोन्हीच ना.
हा, हिला कशाला आणले तुम्ही?
काय झाले? अरे ही याची बायको आहे.
देवा,
कोणी बायको शे? बायको कोणी शे?
तुझी बायको आहे
नाही नाही,
नाही?
काय गोंधळ लावलाय हा तुम्ही?
बायको बिको नाही.
हा, ही कोण बाई? तू कोण आहेस बाई? तू बाई पण कुणाची बाई आहेस तू?
अहो मी बाईच आहे.
बायको किती राहतस?
कुणाची म्हणजे एकच बायको असते बाबा.
नानाने दोन बाया शेतस.
नाही हो बाबा, एकच बायको ती पण मी आहे.
काय?
अहो सांगा की कोण बायको तुमची?
नाना डाळिंबना बागात बायको लगी.
हा,
हा
अ ना ना असं करायचं नाही. हा, ही कोण आहे आता मला नवीन सांगा.
अरे ही माझी बायको आहे.
आणि मी कोण आहे मग?
अहो डाळिंबाच्या बागात तिला घेऊन गेलते.
तू बायकोच आहे म्हणजे
हा,
नाना आहे ना, नाना नाना शे का नाना बायकोले बागात दी
कामावरली बाई आहे ती.
बायको
डाळिंबना बागात.
दोघ जण बागात.
मग बायको आहे मी. ही कोण आहे आता?
नाना काय झालं?
आई घातली मुंबई बघितली
हा,
मला वाटलं आई घालून मुंबई बघत होते काय की.
नाही, दोन्ही एकच झालं. अरे हे येड आणलंय कुणीकडे साहित्यान बागात काम करायला, हे दुसरंच काही सांगायला लागले कामान धामाच.
ही म्हणता ही यांची बायको आहे.
मग बायकोच आहे ना मी.
हा,
मग मी कोण आहे?
मला काय माहित तू कोण आहे?
मला वाटलं तुमच्या बायकाच आहेत नाना.
बायकाच आता मग.
हा,
अहो तुमचं काय डोकं बिकं जागा आहे का नाही? काय येडबीड लागलं काय?
तुम्ही बायका नाही तर मग गडीत का?
मी तुमची बायको आहे. ही कोण आहे?
हाय ना मग ती बायकोच आहे.
मला वाटलं बायकाच आहेत.
मग बायकाच आहेत ना.
अरे मी बायको आहे.
अरे काय गडी दिसत का तुला?
बायका म्हणजे त्यांची एक बायको, मी तुमची बायको आहे. ही कोण आहे?
कोण आहे तू?
कोण आहे? कोण आहे काय मी?
कुठून आली? कुठून?
माझी बायको मनी बायको शे, मनी बायको,
हा याची बायकोची.
असं सांगायचं नाही मग आधी.
हा याची बायको, याची बायको.
बरं भांडण लावायला आले आमच्यात.
बायकांसारखे का म्हणतायत तुम्हाला या?
माझी नाही बायको, मनी बायको नाही शे, मनी बायको नाही शे, मनी
छे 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 छू छू करत.
ए हे म्हणतो
मग काय तू सडाच
बायको नाही,
परत म्हणतो नाही बायको.
आहेस काय?
हा,
मनी बायको नाही शे,
बायको नाही तर तू सडाच आहेस का वय?
तू आहे का बायको?
बायको नाही शे मनी.
बायको कोणाची?
ए चल,
हे कोणाची बायको आहे?
नानाने डोळा मारा होता म्हणा. मला सांग की बायको सांग बॉस.
हा
हा
तुझं काय मध्ये?
काय ते म्हणतो डोळा मारला मी बायको माझी.
होय. अरे याला सगळं कळत आहे, शेय देतोय आणि बोलतोय बी, मला काहीच कळणार नेमकी.
हे काय बोलतो ती सांगा अगोदर मला.
या कंटात चल तुला सांगतो.
हा चला.
एकांतात तिचं काय सांगा, मला सांगा.
नाना बायका
तिला सांगायला लागलं एकांतात.
अरे मग तिला या कंटी सांगून तुला घरात सांगतो.
आओ बर का ताई, ताई मी काय सांगत, ताई रडू नका, रडू नका ताई.
या कशामुळे रडतायत? काय झालं यांना?
हो कशामुळे रडतात?
काय झालं?
आ याचं पिचं चावला का काय?
काय झालं?
मी त्यांची बाय तिकडे कडे बघता मी त्यांची बायको आहे.
काय झालं त्यांना?
आहे ना मग.
काय झालं त्यांना?
आ, मग
आता त्यांना काय झालं?
ते रडतायत का हसतायत काय ऐकायला येईना, काय झालंय, काय झालंय काय नाना नेमकं?
तू याला हान मग सगळे प्रश्न सुटतील.
हिने घाण केली कुठं? इथं घाण केली, कुठं घाण केली?
घाण नाही, हान हान मार
तू गप ना, तू काय उळती?
हा चपटी
मार मार असा
मग मी कोण आहे?
चपटी
फटका
हा बायकोच आहे ना मग,
मग हे कोण आहे?
आडवी आडवी चपटी.
असं.
हे बायकोच आहे. काय टेन्शन आहे का तुला?
मला कुठं काय
आणि मग ओके विषय, तुला काय टेन्शन आहे?
मग मी
अजिबात
कोणले टेन्शन
बायको आहे,
नाही, अजिबात
सगळ्या बायका
मला टेन्शन
नाना काही
माझ्याला करेल
आहे ना.
अडचण आहे का?
असं नाना सांगायचं
अजिबात नाही, नाही नाही अजिबात नाही.
मला वाटलं काही अडचण.
दोन्ही अहो तसं नाही, जरा दम धरा.
बा बरोबर.
दोन दोन, अहो दुसरी बायको केली मी.
कसला दम?
आओ
आ
हा
बर का, बर का, हो
दुसरी बायको
नाना या कोण आहेत?
हा बायको.
या कोण आहेत?
आता
आओ आणू नका, आणू नका, आणू नका, आणू नका.
मला वाटलं बायकोच आहे तुमची.
मी असताना दुसरी बायको करताय तुम्ही. ए ए आव तसं इकडे ना तू, इकडे इकडे तू कोण आहे
नाना या दोन्ही बायका आहेत काय तुमच्या?
हो मारू नका, मारू नका.
कोण आहे? मी असताना तुम्हाला मी असताना
हो मारू नका.
अरे 2 मिनिट थांब ना, पिसाळ्याने कमून कर राहिली तू.
नाही, तिला पहिला आकलून द्या, नाही तर तुमची चटणी करते बघा खलबत्त्यात घालून.
हो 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 मारू नका, मारू नका, त्यासले मारू नका.
हो, हे काय म्हणताय?
काय
हो त्यासले मारू नका ना.
काय काय सांगा.
नानाश ना खूप चांगला माणूस आहे, पण बारासनाशे सगळ्या बायका मनाशेत बुवा असं सांगेल मी.
हा मग
नाना बाराचा आहे.
ए हे काय डोक्यात लागला काय हो? पिसाळा काय डोक्यात भान झाला काय याच्या?
बघा बघा ऐका
नाना खरं बोलतोय बर का, खरं बोलतोय तो.
काय ते म्हणतो नानाला 12 बायका पुढे 12.
काय म्हणते ऐकलं का? हा मग तेच म्हणले ना, नाना तसं चांगलं आहे मनाने, पण डोळ्या बारा बायकांवर आहे.
ते नाना होय, ते तुमची पारू काहीतरी सांगत होती पण ऐकायला येत नाही, मला काहीच कळलं नाही.
अरे कोणची पारू डोक्याला ताण करत घ्या
आता ही पारू कोण सांगा मला?
ऐपा ताई, काल दिवशी ना नानाशे ना बायकोला किसन बागात होता.
होय नाना,
कोणत्या मी होते, मी होते, मी होते.
नाही नाही नाही, तुम्ही नव्हतात, तुम्ही नव्हतात, या होतात बागात.
मी
नानाने मनाशी भांडार का करी माहिती का? अहो काम करत नाही बागात तेव्हा नाही, मी पायी गिद ना त्यामुळे, मी पायी गिद काय असले त्यामुळे अहो काम करत नाही.
हा हा
मला म्हणे सकाळ जावा ना, त्यामुळे मी कपडा बिपडा घालून तयारी मा मला गरज नाही.
म्हणून हाकललं काय?
हा असंच ते.
असं आहे व्हय.
काय म्हणतोय नाना?
तुम्हाला
ही काय म्हणताय?
हे
तो काहीतरी
त्यांनी तुमच्या दोघांना डाळिंबाच्या बागात बघितले, हे माझे कान भरण म्हणून ह्यांना हाकलून दिलं
आणि मग बघितलं ना, बघितलं
असं आहे होय.
कामावर.
मग बागात नसणार मग कुठं असणार?
अरे हे बघ डोकंच फोडेल तुझा.
मला वाटलं ते म्हणले डाळिंबाच्या बागात होते.
नवरा बायको म्हणणार मी कोण आहे?
बर बर ताई,
मी कोण आहे? मी कोण आहे? मी मग ही कोण आहे?
बायकोचे बायकोचे बायकोचे.
ताई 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 मला काय म्हणे
अरे खरं आहे नाही जा, आता लावलंय लग्न, आता कुठं मोकार मध्ये सोडून
हो,
एक काम करा, मला सोडून द्या, मी
देते.
ते पारूबाईला काय पाहिजे होतं?
राहत नाही त्याच बायका संग.
काय असं असंच करत होती ते, काय पाहिजे तिला?
हा ना
मला एक तर काही काय ऐकू येत नाही
बरोबर काय क्वार्टर पाहिजे काय?
बर का ताई, परवाना दिवस आहे का?
मला एक तर काही.
परवाना दिवस नाना अजून एक तिसरी बायको होती लॉजवर. मी पाय का नानाने माले काय काय माहिती का? नानानी 1000 रुपये द्यात माले बर का.
सांगू नको म्हणे कोणले.
1000 रुपये
नाना कुठे?
हा नाही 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 नाही, मी मैतले जाहीर आहे तू पैसा घे म्हणे 1000
मला सांगायचं होतं ना, मी 2000 दिले असते ना.
नाना,
रुपया.
काय बघत बसल्या?
ओ नाना,
उचल की एक दांडक. यांना तर हो तिकडे.
नाना कुठे गेले? अरे मार
ए अरे तुम्ही काही यायला लागलं काय?
धर, धर.
अयो अयो अयो
हा?
नाना नका
ए थांबा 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 थांबा, याचं काय ऐकू नका
काय थांबा.
काय?
अजिबात. बायका बिका कुणीच नव्हत्या.
हा हा, कोण मग? कोण
अयो
कोण होत?
कोण आहे? कोण होत? कोण होत?
हा हा बाई होती, बाई
कोण होत? कोणती बाई होती?
कोणती बाय होती?
कोणती बाई होती?
पारोबाई होती.
पायापाशी काय करत होते?
ती
पाय.
पारू बाई, पारू
थांब थांब 2 मिनिट सांगतो, सांग सांग.
थांबा ना, ऐका ना, आमचं उद्या ना, ते लय महत्वाचं आहे.
पारू. ह्यांना नाही. हा,
ते पारूबाई एक सांगते, शांताबाई एक सांगते, काय काय करू मी तरी?
ह्या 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 सटकव.
मला एकटं ऐकायला येत नाही.
म्हणजे ह्या खबरे आहे, ह्या खबरे. ह्याला हाण, ह्याला हाण, याला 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 हाण, ह्याला ह्याला हाकल पहिला, हाकल याला.
हा, मला काय आणताय? हा, अहो गरीब आहे हो,
नाही जास्त मारू नका, फक्त थोडसच मारा, दोन्ही हातासोरच मारा.
मला एक तर ऐकू येत नाही. काय यांचं काय चालू होतं नेमकं?
दोन्हीच ना
ए कोणती पारूबाई? कोणती पारूबाई?
गिचमीट का आला भाऊ, दोन्हीच ना
चारू नाही, पारू.
तेच ना गिचमीट का आला अशी सांगा नाही का, तेच चालू होतं.
मला वाटलं काय गिचमीट कालाच चालला होता यांचा.
सांगू नको कोणली, मी पायी गिद ना म्हणून मला हाकली राहीन फक्त.
नाही, नेमकं झालंय काय?
त्या दोन्ही शेतच ना ना नाही मला काय सांगाय बाई, कामले इरायनी म्हणे इटे बरं का, कामले इरायनी म्हणे इटे बरं का, आणि कामनं नाव सांग मी फवारणी मारायला घेऊ ना, तेच ना दोन्हीच ना. हा ते कार्यक्रम चालू होता,
आधी तरी बरं ऐकू येत होता, आता वेगळंच काहीतरी व्हायला लागले रे. हा?
काम चालू होतं तेच ना, मी पायी गिद.
आधी चांगलं ऐकू येत होतं थोडंफार.
हा गिचड मिचड कालवा चालू होता.
असं कानात बोला बरं, कानात.
सांगू नको कोणले बरं का, पायी गिद होते त्यातले दोन्हीच नाना आणि ते नाना आणि ती बाईने.
<laughs> डास गंगल्या वाणीच व्हायला लागलाय मला.
हा
<laughs> असू द्या.
तुला एक बात सांगू का मी?
हा, आता ऐकू.
ऐक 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 ऐक, उठा ना पहिले आणि झोपा ना आधी, दोन गोळ्या खावा ना.
हा. फुटाणे खायचे झोपेतून उठल्यानंतर.
उठा ना पहिले आणि झोपा ना आधी, दोन गोळ्या खावा ना.
अच्छा, वाटाणा खायचा झोप झाल्यानंतर.
उठा ना पहिले आणि झोपा ना नंतर दोन गोळ्या खावा ना.
खाजवायचं
तेव्हा म्हणतोय उठल्यावर दोन खात जा आणि झोपल्या बी दोन खात जा.
नाही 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 नाही,
उठल्यावर, उठल्यावर कापायचं, झोपल्यावर
झोपेतून झोपेतून
हा उठा ना पहिले आणि झोपा ना आधी, दोन गोळ्या खावा ना.
शिवायचं.
उठा ना झोपा ना, काय उठा ना झोपा ना.
पाना, मसाला पान,
मला तर वेगळंच वाटतंय. उठा ना झोप,
चटणी, खुशबू, फुलचंद,
उठा ना पहिले गोळ्या खाल्लं काय खाल्लं
सटाणा, नाशिक.
उठा ना पहिले आणि झोपा ना आधी, दोन गोळ्या खावा ना.
त्याने काय होतंय?
शांत झोप लागे, व्यवस्थित समजायचे असले.
काय हालतंय?
हलतंय नाही ती उठाना झोपाना म्हणतंय काय झोप उठत नाही झोपत नाही.
उठा ना, उठा ना, हालतंय, उठा ना.
मी चाल मला काय मला नाही माहिती. ए ती नीट सांग याला काय
हे फार घाण बोलतायत.
उठा ना पहिले आणि झोपा ना आधी, दोन गोळ्या खावा ना.
गाण नाही.
तुम्ही खातास ना?
कोणची गोळी खायची?
उठा ना पहिले झोपा ना आधी.
कशाची गोळी कसली खायची?
त्या गोळ्या खाल्ले की असली झोप लागे, त्याचं डोकं चालत.
पोळे, हा पोळे खावे, रोज खावे, पोळे खावे, भाजी खावी. आई म्हणते घरचं खावं, पोळे, भाजी, चटणी, भात, भाकर काय असेल ते.
हे काय चक्रमजी, त्याला कळत नाही का?
हा, मला ऐकायला येत नाही हो, त्यामुळं कसं आहे, जास्त कानात वळवळलं ना मी हात घालत नाही. हा, <laughs>
चक्रमशी थोडस.
अजून काय काय खायचं?
कुठं जायचं?
अजून काय काय खायचं?
गाय गरागर खास का तू?
कुठं जायचं? हा.
गाय गरागर.
गा गा गा.
गाय गोराची बार असते दिवस काय दिवाळीत असते.
गाय गरागर खास का? आवडस तुले गाय गरागर?
खरवस खा म्हणतोय. खरवस.
नर्वस नाही, मी नर्वस कुठे, मी तर एकदम ओके.
गाय गरागर खास का?
काय रे?
आवडस का तुला?
खस खा.
हसका हसका असं जोक केल्याशिवाय कसं काय हसल बरं माणूस?
हा.
हा जोक करायला पाहिजे ना,
हा,
दोन्ही
हसका हसका करतायत. हा
त्यामुळेच ते म्हणतोय गोळ्या खा, झोपता झोपाना उठाना.
पोळ्या खा,
अस काय अस काय अस काय नाही म्हणालो मी.
पोळ्या
आता ते वेगळंच बोलतोय.
फुसका फुसका, अच्छा फुसके फटाके, त्यामुळे सांगत असतो चांगले फटाके घ्यायचे दिवाळीत, फुसके निघतात मग असे पाण्यात भिजलेले असतात.
गाय गरागर गाय गरा.
तो बोलतोय पण तुला परिणाम झाले का सारखं वाटतंय मला.
काय
तो काय बोलतोय हे नाही मला कळाना, पण तुझ्यावर परिणाम जास्त झालाय.
हो लय मार खाला आद्या.
ना ना काय झालं, काय काय झालंय तुम्हाला?
काय काय म्हणतोय आता तो?
ना ना काय झालंय तुम्हाला?
काय म्हणतोय आता?
तो म्हणतोय ना ना उठा ना झोपा ना येऊ.
तुला काय खरूच झाली काय?
मला वाटलं मला खरूच झाली काय.
खरवस म्हणतोय काय काय कळाना
अरे बाप. <laughs>
बघ.
हसताय तेवढं कळलं बुवा.
बरं मी जाऊ का? माया मागे दोन बाया लागल्यात आता, त्याच्यामुळे माई काय बरीगत होणार नाही, मी घरी जातो.
कशाला ना
काय ना ना बरंच आहे का?
मला वाटलं घरीच चालले.
तिचा कान पडतो आज, जाळ झाला तो हा माय.
इकडे काय करता तुम्ही? परत इकडे काय आलेत?
तो म्हणतो उठाना आणि काय झोपाना, दोन
अरे बापरे,
झोपा ना.
गोळा खावाना, काय काय चाललंय त्याचं? काय
झोपल्यावर कसं काय उठेल?
म्हणजे झोपताना दोन गोळ्या खायच्या आणि उठताना दोन गोळ्या खायच्या.
अहो तुमच्या डोक्यात सगळ्यांना झालं पाणी.
काय झालं
ते काय म्हणते ते तुम्हाला कळलं नाही.
हा मला वाटलं यांच्या डोक्यात पाणीच झालंय
काय?
ते म्हणते झोपायच्या नंतर आणि उठायच्या आधी दोन गोळ्या खायच्या.
काय की.
ह्याच्या बापाने शिकवलं होतं का?
चल मग
याला
हा झोपेमध्ये दोन गोळ्या दोन दोन गोळ्या खायच्या.
अरे तरी ह्यो येड्यागत करायला लागला.
हा
जेवायच्या आधी 2 पोळ्या आणि जेवण झाल्यानंतर 2 पोळ्या, असं कसं काय?
अरे याड्या कांद्या रताळ्या बटाट्या.
हो.
जाऊ दे, मी जास्त असले समजत नाही हे काय.
हा त्याने केलं तुम्हाला येडा.
जा भाऊ, जा तू जा, तू जाळ म्हणजे तिकडे परत येऊच नको तू.
तुझा जाळ कर, तो पार डोकं उठावलं पार.
कसला कसला गडी का मला ठेवलाय असला दलिंद्रा.
ना ना ते त्या दिवशी डॉक्टर
ना ना तेवढं ते उठानाच्या गोळ्या द्या आणि झोपानाच्या.
आता मीच कामाला राहतो.
मला काय
अहो उठाना झोपाना काय.
चला
मला काय कळा ना.
चला तुम्ही घरी. तिला हात लाव.
मला बी द्या दोन गोळ्या.
चला घरी.
हात नाही, चला चला घरी.
हा निघा चला.
होय.
इकडं जायचंय आपल्याला.
अहो इकडे जायचंय.
अरे इकडे जायचंय, अरे इकडे जायचंय, अरे इकडे जायचंय.
इकडं इकडं इकडं. अहो इकडे जायचंय.
अरे
आता जा कुठं तरी.
कुठे जा, हे काय चाललंय
परत येऊ नका बाहेर, सांगितलंय म्हणतात
ना ना मजा आहे राव तुमची.
मग.
उठाना झोपाना मग दोन टाइम मजा आहे, दोन टाइम दोन.
अरे काय यायचंय उठाना झोपानाच्या आईची.
त्यांचा, जाऊ दे इकडं. बाजारात गेलता का?
हा
मला वाटलं बाजारात गेलता,
हा बा गेलतो बाजारात म्हणा. आता मी ना त्या पाहुण्याची गाडी घेतो. उठाना झोपाना दोन गोळ्या यायच्यात. एक नंबर ना नानाचं सेटिंग झालं आपलं बी. उठाना झोपाना दोन गोळ्या.
मला वाटलं उठा ना झोपा ना तुझं.
हो नको जाऊ दे मला, जाऊ दे घरी. काय बोलते.
हॅलो, हा नाही गावात लागलाय फोन, गावात.
अच्छा, नावात म्हणले का? हा, नावात बदल करायचा आहे आमच्या. हा, आधी ऐकायला येत होता, आता येत नाहीये. ते कानात गोम गेली होती, गोमीने कोपरून काढलंय सगळं. <laughs> हा, काय सेटलमेंट? अच्छा, अपॉइंटमेंट. हा हा, उठा ना, बसा ना. अच्छा, सटाणा, हा, हा, सटाणाला यायचंय का? बरोबर, येतो येतो. हा, नाशिकच्या ST देतो. कि अरे बापरे, इतकं 20 पेज. अच्छा, 20 तारखेला. मला वाटलं 20 5 का काय. बरं, काय मला ऐकायला येत नाही, कमी ऐकायला येत आहे. ठेवू का फोन? उगाच चुकून काय वेगळं तोंडातून निघायचं, तुम्ही म्हणायचे भंडण, मी ऐकायचं. जाऊ दे, आता डोकं भंडायला लागले. ठेवू का? बाय. <laughs> गावात फिरणंच बंद करायला पाहिजे.